श्रीमंतयोगी युवक प्रतिष्ठानच्या दशकवर्ष पूर्तीनिमित्त BC boys hostel येथील विद्यार्थ्यांना चादरीचं वाटप करून मायेची ऊब देण्यात आली.
श्रीमंतयोगी युवक प्रतिष्ठानच्या दशकपूर्ती वर्धापन दिनानिमित्त विविध सामाजिक उपक्रम राबवले जात आहेत. त्याचाच एक भाग म्हणून रेल्वे लाईन्स परिसरातील BC boys hostel इथं विद्यार्थ्यांना सोलापुरी चादर वाटप कार्यक्रम पार पडला. कार्यक्रमाची सुरुवात राष्ट्रगीतानं झाली. येथील 5वी ते 10वी पर्यंतचे विद्यार्थी या वसतिगृहात राहतात. मोठ्या प्रमाणात थंडी असल्यानं प्रतिष्ठाननं या विद्यार्थ्यांना चादर वाटप केलं. या कार्यक्रमाला प्रमुख पाहुणे म्हणून सोलापूर जिल्हा बार असोसिएशनच्या सचिव ॲडव्होकेट मीरा प्रसाद सिंग, जिल्हा ग्रामीण यंत्रणेचे सहाय्यक लेखाधिकारी सूर्यकांत तोडकरी, BC boys हॉस्टेलचे व्यवस्थापक शंकर म्हमाणे, श्रीमंतयोगी प्रतिष्ठानचे संस्थापक अध्यक्ष महेश कासट उपस्थित होते. महेश कासट यांनी प्रास्ताविक केलं. सूत्रसंचालन नर्मदा कनकी यांनी तर आभार प्रदर्शन विक्रम बायस यांनी केलं. कार्यक्रम यशस्वी करण्यासाठी संतोष अलकुंटे, महेश ढेंगळे, प्रकाश अळंगे, दीपक करकी, गणेश माने, श्लोक सक्करगी, सौरभ लकडे, श्रीरंग रेगोटी, अभिजित वनकळस, अक्षता कासट, मनुश्री कासट, श्रेया लचके, श्रीनिधी जाधव, शीला तापडिया, शुभांगी लचके, सुजाता सक्करगी, अर्चना बंडगर, प्रियांका जाधव आदींनी परिश्रम घेतले.
वर्षात काहीतरी विधायक उपक्रम करावा असं या आमच्या संस्थेच्या वतीने आम्ही ठरवले आहे. आतापर्यंत आपण विविध उपक्रम घेत आलो, पण विद्यार्थीसोबत काय म्हणून भेट घेत आहोत. पण आम्हाला कुठं वाटतं नाही बा, आम्ही बी समाजामध्ये जेव्हा लागतो तर आम्ही बी तुमचे काय एक भाऊ, मोठा भाऊ किंवा लहान भाऊ असं समजून आम्ही आज तुमच्यापर्यंत आलो आहे. तर आम्हाला वाटलं की या संस्थेच्या वतीने आम्ही सोलापुरी चादर देऊन तुम्हाला माहिती येऊ या संस्थेच्या वतीने देण्यात येत आहे. तरी सर्वांनी ते स्वीकारून आणि तुमच्याजवळ नीटनेटके ठेवून ते जेणेकरून तुम्हाला दररोज वापरता येईल त्या पद्धतीनंच आम्ही ते तुम्हाला साहित्य देत आहे आणि त्याचा उपयोग तुम्ही केला पाहिजे. आणि या हॉस्टेलचे मोमाने सर आम्हाला एका शब्दाने हा म्हणले, कधीच आम्हाला असं म्हणले नाही की बा सर आज नाही उद्या परवा म्हणजे कार्यक्रमाबद्दल त्यांनी म्हणले सर चांगले कार्यक्रम आहे, तुम्ही चांगल्या संकल्पना घेऊन आला.
तुम्ही हे सामाजिक कार्य राबवताय सर, तुम्हाला खूप खूप शुभेच्छा. आणि मुलांना सांगायचं असलं तर मुलांनो, जर तुम्हाला तुमची परिस्थिती बदलायची असली तर फक्त एकच मार्ग आहे तुमच्याकडे, अभ्यास. तुम्ही अभ्यास करून पूर्ण तुमची परिस्थिती बदलू शकता, तुमच्या आईवडिलांचं नाव मोठं करू शकता तुम्ही. तर अभ्यासावर लक्ष द्या आणि असे उपक्रम जसं मॅडमनी सांगितलं, मोठे होऊन तुम्ही पण मोठे मोठे अधिकारी व्हा, डॉक्टर, इंजिनियर, वकील तुम्ही पण होऊ शकता आणि असे मोठे कार्यक्रम तुम्ही पण करू शकता. तर तुम्हाला मी हेच सांगणार आहे की खूप मनापासून अभ्यास करा.